राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचे अजितदादा आपल्यात नाहीयेत हा विचारच मनाला सुन्न करणार आहे. घडलेली घटना आणि दादांचं असं अकाली जाणं ही गोष्ट स्वीकारणं खरं तर खूप कठीण आहे. अजितदादा अमर रहे म्हणत लाखोंच्या जनसमुदायाने अजित पवारांना आज अखेरचा निरोप दिला. बारामतीच्या विद्या प्रतिष्ठान या मैदानावर अजित पवारांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक तेजस्वी तारा आज अनंतात विलीन झालाय. दादा म्हणून ओळखले जाणारे अजितदादा त्यांच्या कडक शिस्तीने, थेट बोलण्याने आणि विकास कामांच्या जोरावर लाखो लोकांच्या मनात घर करून गेले. पण आज त्यांच्या निधनानंतर एक जुना किस्सा पुन्हा एकदा चर्चेत आला, जो त्यांच्या दराऱ्यातील माणुसकीची झलक दाखवतो. अजित पवारांचा आणि एका सरपंचाचा किस्सा इतका भावपूर्ण आहे की तो आपल्याला हसवतोही आणि आपले डोळे पाणावतोही. आपल्या कडक शिस्तीने आणि स्पष्ट वक्तेपणाने एक वेगळी ओळख निर्माण करणारे बारामतीचे अजितदादा, दुर्दैवाने विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. पण त्यांच्या आठवणींमध्ये एक असा किस्सा आहे जो त्यांच्या कठोर इमेजच्या मागे लपलेली त्यांची मानवी बाजू उघड करतो. एकदा एखादं काम करायचं ठरवलं की ते करतोच, पण जे काम होणार नसेल ते कोणी कितीही जवळचं असो तरी करत नाही, हे वाक्य अजितदादांच्या दराऱ्याचं प्रतीक मानलं जातं. आणि आज दराऱ्याची आणि त्यामागच्या मानवी बाजूची झलक दाखवणारा बारामतीतील एक किस्सा दादांच्या निधनानंतर आता पुन्हा एकदा चर्चेत आला. अजित पवार बारामतीत असताना एका गावचा सरपंच काही गावकऱ्यांसह त्यांना भेटायला आला होता. मात्र प्रत्यक्ष भेट होण्याआधीच त्या सरपंचाने एक चिठ्ठी दादांकडे पाठवली होती. त्या चिठ्ठीत असं लिहिलं होतं की, दादा, मला माहिती आहे की हे काम होणार नाहीये, पण गावकऱ्यांच्या आग्रहामुळे मला यावं लागतंय. एकच विनंती आहे, कृपया मला त्यांच्या समोर शिव्या देऊ नका. खरं तर ही चिठ्ठी वाचताच अजितदादांनाही हसू आवरता आलं नाही. कडक आणि स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखल्या जाणाऱ्या दादांनी त्या क्षणी खळखळून हसत वातावरण हलकं केलं. आता हा किस्सा बारामती नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी निलेश देशमुख यांनी सांगितला. दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा या काळात देशमुख बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी होते आणि त्यांचा अजित पवार यांच्याशी नियमित संपर्क होता. एका प्रकल्पासंदर्भात चर्चा सुरू असताना हा सरपंचाचा प्रसंग घडला असल्याचं त्यांनी सांगितलंय. दादांनी ती चिठ्ठी मला वाचायला दिली, ती वाचून मलाही हसू आलं, मात्र आपल्या पक्षाचा सरपंच आहे, त्याला नाराज नको करायला असं म्हणत अजितदादांनी त्याला आणि गावकऱ्यांना भेटीसाठी बोलावून घेतलं, असं देखील निलेश देशमुख यांनी सांगितलंय. भेटीत अजित पवारांनी आपल्या खास शैलीत त्या कामात नेमकी काय अडचण आहे, ते का शक्य नाहीये हे सरपंच आणि गावकऱ्यांना समजावून सांगितलं. कोणताही गैरसमज न ठेवत वास्तुस्थिती थेट मांडण्यावर दादांचा नेहमीच भर असायचा.
मंडळी, या किस्स्यातून दिसतंय की हा किस्सा फक्त हास्याचं नाही तर भावनिकही आहे, कारण तो दाखवतो की राजकारणातील कठोर नेत्यांच्या मागेही एक संवेदनशील माणूस असतो. शेवटी इतकंच म्हणेल, अजितदादा, तुम्ही जरी आज आमच्यात नसले तरी तुमच्या आठवणी आणि तुमचे किस्से कायम आमच्या आठवणीत राहतील. प्राईम टाइम महाराष्ट्रकडून महाराष्ट्राच्या या झंझावाती नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.